नमस्कार मी पंजाब टक्क आज आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस आणि मी आहे माझ्या शे मित्राच्या शेतामध्ये आणि त्यांच्या सोयाबीनच्या शेतामध्ये कंप्लीट बत्तीस दिवस झालेले तर या शेतामध्ये आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस आणखीन तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये तेरा जुलै आणि चौदा जुलैच्या दरम्यान राज्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा ह्या भागामध्ये विखुरलेला स्वरूपाचा म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान भाग बदलत स पाऊस येणार आहे सर्व दूर नाही पडणार पण भाग बदलत तेरा चौदाच्या दरम्यान पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर राज्याचं म्हणजे पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा या गोंदिया या पट्ट्यामध्ये आणखीन दोन तीन दिवस तिकडल्या भागात पाऊस राहील पण राज्यात मात्र सर्व दूरचा सध्या तरी पाऊस नाही पण राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदल जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा एक तासाचा वीस मिनिटाचा दहा मिनटाचा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष मग राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे तर माझी सगळ्याला विनंती आहे तुम्ही काय करा आणखीन चार पाच दिवस आहेत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करायच्या तर करू शकता खुरपण करू शकता कारण की राज्यामध्ये सतरा तारखे अठरा सतरा अठराच्या नंतर काय होणार आहे तामिळनाडू आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागामध्ये आत्तापर्यंत एक दीड महिना झाला पाऊस नाही मग आता तिकडं पाऊस सक्रिय होणार आहे म्हणजे ते सतरा अठरा तारखेपासून तिकडं सक्रिय झाल्याच्यानंतर तो पाऊस म्हणजे अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान मग परत कोणत्या भागात पडणार आहे की ज्या भागामध्ये पाऊस नाही पडला मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये ना लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली नगर कडाष्टी पाटोदा या भागामध्ये मग अठरा तारखेच्या नंतर म्हणजे अठरा जुलैच्या नंतर परत तिकडल्या भागात दक्षिणेकडे पाऊस सक्रिय होणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगू इच्छितो राज्यात मात्र पुन्हा परत वीस तारखेच्यानंतर आणखीन पाऊस वाढतच जाणार आहे पण अठराच्या नंतर काय होणार आहे की जे पट्टा आहे म्हणजे कोणता जे पावसा पावसापासून वंचित झालेला आहे लातूर जिल्हा बीड जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हाचा काही भाग आहे म्हणजे हे भाग, भाग का आणि सांगली जतचा काही भाग पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी अठरा जुलैच्या नंतर तुमच्या इकडं पाऊस चांगला सक्रिय होणार आहे कारण की काय होणार आहे कर्नाटक आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळकडं तिकडं पाऊस सक्रिय होणार असल्यामुळे आता तिकडचा पाऊस आपल्याकडे येणार आहे त्याच्यामुळे राज्यात अठराच्या नंतर आपल्या इकडं दक्षिण भागात महाराष्ट्राच्या दक्षिण महाराष्ट्राकडं पाऊस येणार सुरुवात होईल अठराच्या नंतर तिकडं सुरू होईल त्याच्यानंतर एकोणीसच्या नंतर थोडा पुढं सर केल वीसला पूर्ण आणखी पुढं सर केला मग चोवीसच्या मग जूनच्या जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडं पाऊस होईल पाँ म्हणून हे लक्षात द्यायचं बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की सोलापूर जिल्ह्याचे आले लातूर जिल्ह्याचे आले बीड आले या औषधी दुष्काळ पडतो की काय मी म्हटलं तर मला सांगतो दुष्काळ काही वगैरे पडणार नाही काय असतं राज्यामध्ये समजा पूर्वविदर्भाकड जर पाऊस सुरू असला तर इकडला भाग काय करतो वंचित असतो म्हणून हे तुम्हाला एक सांगतो तसंच आता काय झालं की आणखीन समजा आज आज आहे बारा जु बारा, जु, बारा जुलै तेरा जुलैच्या दरम्यान तुम्हाला सांगतो की इकडं जळगाव जिल्हा इकडं धुळे नंदुरबार ह्या पट्ट्यामध्ये आणखीन एक दोन दिवस बारा तेराच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये तुळक ठिकाणी भाग बदलत तिकडं पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं आहे पण परत आणखीन एक सांगतो की राज्यातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी काल जायकवाडी धरण मराठवाड्यात ची तहान भागवणारे जायकवाडी धरण काल सत्तर टक्के झालं मी म्हणलो ना हे ऐंशी टक्के होणार आहे तर शे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात हे जायकवाडी धरण शंभर टक्के भरणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात मात्र मा जे जिल्हे तुम्हाला सांगतो की पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आता तिकडला पाऊसमध्ये काही रिसोड काही असा भाग आहे तिथं पेण्यातसुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळे त्यांना वापसा नाही तर पेरण्या राहिले तर त्यांना सांगू इच्छितो ह्या दोन चार दिवसामध्ये ऊन ऊन पडणारे सूर्यदर्शन होणारे तितक्यामध्ये तुम्ही काय करा तुमच्या पेरण्या करून घ्या कारण की तुम्हाला आणखीन अठरा तारखेपर्यंत थोडीफार उगार भेटणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या पेरण्याची तयारीला लागा त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर जे वंचित जिल्हे आहेत म्हणजे पावसावचून बीड जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा नगर जिल्ह्याचा काही भाग तसेच कडा आष्टी ह्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही तर तिकाऱ्याला सांगू इच्छितो की आता उद्यामध्ये तेरा चौदा पंधराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा एक पाऊस येणार आहे म्हणून तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी सर्व दूर पडणार नाही फक्त पाऊस येणार आहे मात्र भाग बदलत पडणार आहे त्याच्यानंतर मात्र अठरा तारखेच्या नंतर मात्र कर्नाटक तिकडं आंध्र प्रदेश तामिळनाडूकडं पाऊस तिकडं सक्रिय होत असल्यामुळं आत्तापर्यंत एक महिना झाला तिकडं पाऊसच नव्हता आणि ते पाऊस आता सक्रिय होणार आहे आणि ते पाऊस मात्र दक्षिण महाराष्ट्राकडं चांगला बरसणार आहे म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी ही, ही आ, मी हे जे अंदाज दिलेला आहे आमच्या गावचे आपले मित्र सोबत राहणारे त्यांची ही सोयाबीन आहे अचानक चौतीस दिवस झाले तिला फुलं देखील लागलेली आहेत आणि या सोयाबीनच्या शेतामधून आम्ही हे अंदाज दिलेला आहे आणि पाहू शकता हे आमच्या इकडलं पिकं कसे भरभरे राहिलेत आणि पाहू शकता ही कापसं देखील कशी आहेत